श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, मार्गशीर्ष महिना चालू आहे मित्रांनो. ह्या मार्गशीर्ष महिन्यातील देवी लक्ष्मीची विशेष पूजा केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल मित्रांनो, आणि तुमच्यावर तुमच्यावर काही कर्ज असेल तेही फिटू शकतात मित्रांनो. हा मार्गशीर्ष महिना कृष्ण भगवानांना प्रिय आहे मित्रांनो. हे बघा, ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहे मित्रांनो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची विशेष पूजा केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, आर्थिक स्थिती तुमची मजबूत होईल. ह्याशिवाय तुमचे कर्ज व्याज असेल तर तेही तुमचे कर्ज फिटेल मित्रांनो. देवी लक्ष्मीची कृपा दूर कृपा होते. चला तर मग जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्यातील देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला आणि कर्ज व फेडण्यासाठी आपल्याला कोणकोणते मित्रांनो करायचे आहे. हां, शुक्रवार, दर शुक्रवारी आपल्याला दर शुक्रवारी देवीला समर्पित आहे मित्रांनो. हा मार्गशीर्ष महिन्याचा शुक्रवार म्हणजे मार्गशीर्षमध्ये प्रत्येक शुक्रवारी आपल्याला हे कामे करायचे आहे मित्रांनो. महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी हे उपाय आपल्याला करायचे आहे मित्रांनो. कर्ज फिटत नसेल तर आपल्याला हे उपाय करायचे आहे. शुक्रवारी पूजासाठी आपल्याला काय लागणार आहे मित्रांनो? आपल्याला पूजासाठी तीन मुली, आपल्याला ह्या पूजासाठी तीन मुली पाहिजे मित्रांनो. तुमच्या घरी ती ह्या तीन मुलींना बोलवायचे आहे आणि त्यांना चांगले खायला द्यायचे आहे आणि खीर प्रसाद म्हणून खायला द्यायचे आहे. आणि जेवणानंतर त्यांना द त्यांना पिवळ्या पिवळ्या रंगाचे कपडे त्यांना द्यायचे आहे आपल्याला. आपण हे कपडे दिल्यानंतर दक्षिणा त्यांना दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्यायचा आहे मित्रांनो. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर तुमच्यावर कृपा होईल, वर्षा कृपेची वर्षा सुरू होईल मित्रांनो. मार्गशीर्ष येणारा प्रत्येक शुक्रवारी हा उपाय सतत आपल्याला करायचा आहे मित्रांनो. आणि असे केल्याने असे केल्याने मित्रांनो तुमचे कर्ज, तुमचे ऋण तुमच्यावरती जे आहे फिटण्यास मार्ग, त्याचे मार्ग मोकळे होतील मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे आले लक्षात मित्रांनो. तीन मुली आपल्याला घरी बोलवायचे आहे, त्यांना खायला प्रसाद म्हणून द्यायचा आहे मित्रांनो. पिवळे कपडे पिवळे कपडे त्यांना आपल्याला वस्त्र त्यांना दान करायचे आहे आणि पिवळे कपडे व देताना त्यांना दक्षिणा द्यायची आहे मित्रांनो. ही दक्षिणा देऊन आणि आपल्या लक्ष्मीला त्यांच्यावर आपल्यावरती जे कर्ज आहे मित्रांनो ते फिटण्यास मदत होईल. आपले कर्ज आपल्याला सतत हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी करायचे आहे मित्रांनो. हे उपाय केल्याने आपल्यावरती जे कर्ज आहे मित्रांनो ते कर्ज फिटेल, आपल्या मन शांत होतील, आपले मन मोकळे होईल मित्रांनो. हे प्रत्येक शुक्रवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे मित्रांनो कर्ज फिटण्यासाठी मित्रांनो. पुढचे जे उपाय आहे मित्रांनो अतिशय प्रभावी उपाय आहे. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे, शुक्रवारी आपल्याला एक किलो एक किलो तांदूळ आणि परत पंचवीस ग्रॅम म्हणजे सव्वा किलो तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. ह्या ह्या सव्वा किलो तांदूळ आपल्याला लाल कपड्यामध्ये गुंडाळायचे आहे, म्हणजे बांधायचे आहे, त्यांची पोटली तयार करायची आहे मित्रांनो सव्वा किलो तांदळाची. आणि हे तांदूळ तुटलेले नस नसावे मित्रांनो. हे तांदूळ जे आहे एक साबू साबूत असा म्हणजे हे तांदूळ आपल्याला सवते असावे, तुटलेले फुटलेले खंडित तांदूळ चालणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्यायचे आहे. आणि ह्या तांदळांची आपल्याला लाल कपड्यामध्ये एक पोटली तयार करायची आहे मित्रांनो. आणि ही पोटली आपल्याला हातात घेऊन ओम श्री श्रीयाय नमः मित्रांनो, ओम श्री श्रीयाय नमः हा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आणि ही पोटली हातात घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर पाच फेऱ्या करायच्या आहे, म्हणजे पाच फेऱ्या आपल्याला करायच्या आहे मित्रांनो. आणि नंतर ही पोटली आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे मित्रांनो. यामुळे आर्थिक लाभाचे मार्ग मोकळे होतील मित्रांनो, आपल्याला आर्थिक लाभ होईल मित्रांनो. पुढचे उपाय बघूया. अत्यंत प्रभावी उपाय आहे मित्रांनो. तुमचे कोणतेही काम दीर्घपासून दीर्घकाळापासून अटकलेले असेल, कोणतेही काम तुमचे दीर्घकाळापासून तुमचे होत नसेल तर ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्रवारी, कुठल्याही शुक्रवारी करायचं आहे मित्रांनो. शुक्रवारपासून काळ्या मुंग्यांना काळ्या मुंग्यांना आपल्याला साखर खाऊ घालायला सुरुवात करायची आहे. हे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्रवारपासून अकरा शुक्रवार करायचं आहे करायचे आहे. म्हणजे तुमचे कामे आपोआप पूर्ण होण्यास सुरुवात होईल मित्रांनो. कोणतेही कामे तुझ तुमचे अडलेले नडलेले कामे असेल तर आपल्याला हे अकरा शुक्रवार मार्गशीर्षच्या शुक्रवारपासून अकरा शुक्रवार काळ्या मुंग्यांना सतत साखर खायला द्यायची आहे. अकरा शुक्रवार करायचे आहे मित्रांनो. आपले अडलेले नडलेले कामे आहेत ते पूर्ण होण्यास सुरुवात होईल मित्रांनो. आणि पुढचे उपाय जे आहे श्रीमंत होण्यासाठी आपल्याला हा मार्ग करायचा आहे मित्रांनो. आपल्याकडे पैसा नाही आहे तर आपल्याला श्रीमंत होण्यासाठी हे करायचे आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही कोणत्याही पैशाच्या व्यवहारासाठी तुम्ही बाहेर जाल, म्हणजे कोणत्याही पैशाचे व्यवहार तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही बाहेर जायचे असेल मित्रांनो तर काय करायचं आहे आपल्याला? गोड दही म्हणजे आपण साखर टाकलेले दही खाऊनच घर सोडायचं आहे मित्रांनो. आपल्याला साखरे दही दह्यामध्ये साखर टाकायची आहे आणि ते खायचे आहे मित्रांनो, एक चमचे दोन चमचे, आणि तेव्हाच आपल्याला घरातून बाहेर निघायचे आहे. असे केल्याने त्या त्या दिवशी कोणतेही ग्रह नक्षत्र किंवा कोणतेही अशुभ काळ तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. तुमचे कामे पूर्ण होतील, तुम्हाला धनलाभ होईल. कोणत्याही कामासाठी घरातून बाहेर जाण्यापूर्वी दही आणि साखर खाण्यास विसरू नका मित्रांनो. लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी सकाळी सकाळी सर्वात प्रथम लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि पूजेत त्याला कम तिला कमळाचे फुल अर्पण करायचे आहे आणि देशी तुपाचा तुपाचे दिवे दिव्यात त्यांना आरती करायची आहे. त्यानंतर त्यांच्यासमोर ती आरती करायची आहे, तिच्यासमोर तुमची इच्छा पूर्ण व्यक्त करायची आहे. इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होणार आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.